शेतकऱ्यांना पीक विमा तातडीने मिळण्याबाबत अखिल भारतीय समाज संघटनेच्या वतीने खासदार व आमदार यांना दिले निवेदन. शेतकरी पीक विमा शेतकऱ्यांना तातडीने मिळावा यासाठी संताजी अखिल भारतीय समाज संघटना शाखा आर्वी यांच्या वतीने वर्धा जिल्ह्याचे विद्यमान खासदार अमर काळे व आर्वीचे आमदार दादाराव केचे यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी खासदार व आमदार साहेब यांनी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी भारताच्या संसदेत व विधानसभेच्या पटलावर हा प्रश्न उपस्थित करून देशाच्या पोशिंद्याला उचित न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल असे आश्वासन सदर शिष्टमंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी शिष्टमंडळात प्रदेशा उपाध्यक्ष अविनाश टाके, नगर उपाध्यक्ष अशोक जिरापुरे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश जयसिंगपुरे, ज्येष्ठ पत्रकार सतीश शिरभाते, माजी नगरसेवक जीवन आसोले, विनायक जयसिंगपुरे, संदीप लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते पंकज साकोरे, पवन शिरभाते, रवींद्र गोडबोले, संदीप लोखंडे व इतरही समाजातील घटक प्रामुख्याने उपस्थित होता. शेतकरी बांधवांचा प्रश्न शेतकरी बांधवही निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. SAHASIK NEWS 24 करिता नरेश भार्गव, आर्वी आष्टी.